आज जो निकाल झाला, आता निकाल झाल्यानंतर तो काही आपल्याला जो अपेक्षित होता तो काही निकाल झालेला नाही, अं, तर काय आपल्या भावना आहेत?
हम्म. एकंदरीत ह्या अं, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला एक समजलं किंवा अं, कळालंय की राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी जरी पार्टिसिपेट केला आणि जर त्यांच्याकडे आर्थिक बाजू जर थोडी कमकुवत असेल तर अं, राजकारणामध्ये आर्थिक बाजू कमकुवत असणाऱ्याला धरलं जात नाही. विजन चांगलं विजन असू द्या, व्यक्ती चांगला असू द्या, पण त्या व्यक्तीला डावललं जातं आणि ज्याची आर्थिक बाजू भक्कम आहे किंवा चांगली आहे त्या लोकांच्याकडे मग तो क- कोणताही कसाही असू द्या, त्या व्यक्तीकडे लोकांचा कल दिसतोय असं एकंदरीत जाणवलं मला.
अं, याच्यात काही राजकारण झालं असं वाटतंय का तुम्हाला?
आता काही वेळेला शेवटच्या टप्प्यामध्ये थोडाफार त्रास झालाय, नाही असं नाही. ज्या अपेक्षित गोष्टी होत्या, अं, जे शब्द आले होते त्या पद्धतीने ते शब्द पाळले गेले नाहीत किंवा त्याची पूर्तता झालेली नाही, त्याच्यामुळे त्याचा थोडासा का पण त्रास होतोय. कारण का आम्ही अं, सगळा समाज प्रभाग एक करून रॅलीच्या वेळेला माझ्याबरोबर सहाशे ते सातशे लोकांचा सहभाग होता ते शेवटच्या मतदानाच्या आदल्या दिवसापर्यंत. आणि एवढा मॉप असून आम्ही त्याच वेळेला असं वाटत होतं की आपण तीनशे अडीचशे मताच्या फरकानं अं, निवडणूक जिंकू. पण जी काही आर्थिक यंत्रणा राबवल्या गेल्या आणि काही वेळेला कमी पडल्या गेल्या आमच्या बाबतीत काही थोड्या गोष्टी, तर त्याच्यावरनं थोडंसं मनाला दुःख होतंय की असं आपण काही गोष्टी आहेत आणि जनतेनं चांगल्या विचाराची, चांगले विजन घेऊन येणारी सुशिक्षित लोक किंवा चांगला एक अं, समाज किंवा प्रभाग घडवणाऱ्या विजन असणाऱ्या लोकांना डावललं जातंय, हे कुठं तर मनात खंत आहे.
जे तुम्ही ज्या पक्षाकडून उभा राहिला होता, भारतीय जनता पार्टी, त्याचे जे काही अं, अं, स- आहेत लोक, तर त्यांनी तुमच्या बरोबर वागणूक अं, कशी काय दिलेली आहे?
नाही, भारतीय जनता पार्टीचं शंभर टक्के अ, आम्हाला साथ होती, त्याबद्दल मी म, पक्षाचं पण प- प्रथमतः आभारी आहे की कारण का आम्हाला संधी दिली आणि त्या संधीचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न केला सगळ्यांनी एकत्र घेण्याचा. आणि आ- माझा जो प्रभाग आहे तो मागासवर्गीय प्रभाग आहे. मागासवर्गीयामध्ये अं, कोणताही का- जर उमेदवार जर तुम्ही घेतला तर तो आर्थिक सक्षम नसतोय.
तो ज्याकडे विजन असेल, त्याच्यावर काम करण्याची इच्छा असेल, नवीन विचारधारा असेल, सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचा सगळा संकल्प असेल. पण मागासवर्गीय हा जेमतेम पोट भरणारा प्रवाह वर्ग आहे आणि त्याच्या ठिकाणी मग अपोजिटला असू द्या किंवा इतर कोणी असू द्या, जे आर्थिक वाढ किंवा माणसांची दिशाभूल करणं ह्या गोष्टी घडतायत. त्याच्यामुळं तिथून पुढच्या काळात एकच होईल की ज्याच्या आर्थिक मजबूत आहे आणि ज्याची खर्चाची कपॅसिटी आहे अशीच लोक इलेक्शनमध्ये किंवा राजकारणामध्ये अग्रेसर दिसतील. आणि जे चांगली लोक आहेत की चांगल्या विचारधारेचे आहेत, एक विजन घेऊन येणारी सर्वसामान्य कार्यकर्ता असेल तर त्याची हिंमत होणार नाही की बाबा इथं राजकारणामध्ये आपण यायचं असेल तर आपली आर्थिक बाजू मजबूत असायला पाहिजे.
अ, पक्षामधल्या अंतर्गत गटबाजीचं तुम्हाला अ, नुकसान झालंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, तसं काही जाणवत नाही आणि जरी जाणवलं असलं तर मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही.